नमस्कार. तर आज रोजचा लिंबू सरबत न बनवता थोडा वेगळ्या पद्धतीचा लिंबू सरबत आपण बनवूया. तर थोडेसे पुदिन्याची पानं घेतले आहे मिक्सर पॉटमध्ये. फ्रेश एकदम पुदिना आहे. पुदिना घेतल्यानंतर थोडंसं काळं मीठ घ्यायचं. काळं मीठ घेतल्याने टेस्ट अप्रतिम येते लिंबू सरबतला, नक्की घ्या. एक चमचा साखर टाकायची. एक ग्लास सरबतासाठी एक चमचा साखर पुरेशी आहे. अर्धा लिंबाचा रस मस्त पिळून घ्यायचा छानपैकी आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला छानपैकी फिरून घ्यायचं. इथे मी एक चमचा सब्जा भिजवून घेतला आहे, आता तो आपण सरबतामध्ये टाकून घेऊया. तर सरबत मस्त गाळून घ्यायचा. नंतर एक चमचा भिजवलेला सब्जा टाकायचा, गरजेनुसार पाणी टाकायचं. आपला मस्त असा सब्जा लिंबू सरबत रेडी. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, thank you.